हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ पण खूप खास आहे. आजची भाजी तर तुम्ही त्याला ओळखता की नाही ओळखत माहीत नाही मला. तर ती भाजी कशाची आहे ते पण सांगणार आहे आणि इडलीच्या बॅटरमध्ये आपल्याला काय टाकल्यानंतर टेस्टी बनतात ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला मग, तर आपण इडली तर नेहमी आपण करत असतो, काय भिजवतो, डाळ तांदूळ भिजत असतो. पण त्या डाळ तांदूळामध्ये जर आपण मेथीदाणा जर टाकला तर त्याची टेस्ट खूप छान येते. पण जेव्हा आपण डाळ तांदूळ भिजवतो तेव्हा आपल्याला टाकायची आहे म्हणजे कच्ची, तर ती पण भिजते. पण भिजल्यानंतर आपण जेव्हा मिक्सरमध्ये बारीक करतो त्याचा सुगंध पण खूप छान येतो आणि इडली किंवा डोसा हा याची टेस्ट पण खूप छान येते. तर यामध्ये तुम्ही जर हे टाकून बघितलं मेथीदाणा तर नक्की तुम्ही ट्राय करा, टेस्ट नक्की बघा. तर इथे मी डाळ तांदूळ जे भिजत घातलेले आहे ते मी भिजवलेले आहे, त्यामध्ये मी मेथीदाणा टाकलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी बारीक केल्यानंतर पण खूप सुंदर आणि टेस्टी द्रावण तयार होते. तर ही भाजी तुम्ही बघितली असेल, याला चवळीची भाजी म्हणतात. तर पालेभाजी आहे, कारण दोन प्रकार राहते, चिवळ वेगळी आहे आणि चवळी वेगळी. तर यामध्ये मी मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, लसण आणि लाल मिरची स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता मोहरी, जिरं वगैरे घालायचं आहे. ते चांगलं तडकल्यानंतर आपल्याला लसण घालायचं आहे. तो पण थोडासा ब्राऊन झाला की आपल्याला लाल मिरची आणि आपण उभा जो कांदा कापलेला आहे तो टाकायचा आहे. आणि यामध्ये मी आणखीन एक वस्तू घालणार आहे किंवा एक पदार्थ घालणार आहे, ती आहे खसखस. याने पण भाजीला खूप सुंदर टेस्ट येते आणि चविष्ट भाजी बनते. तर इथे बघू शकता थोडंसं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपल्याला आपले सुके मसाले जे आहे, जे डेली आपण वापरतो ते लाल मिरची पावडर, हळद आणि धने पावडर घातलेली आहे आणि याच्यामध्ये मी घातलेलं आहे कसुरी मेथी. तर इथे छानपैकी आपल्याला तेलामध्ये थोडंसं परतवून घ्यायचं आहे आणि जी भाजी आहे चिरलेली ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ. तर थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे, जे देठ वगैरे आहे ते. तर तुम्ही नुसतं पानं पण घेऊ शकता, पण मी इथे देठ पण घेतलेले आहे. आणि इथे माझी क्लिनिंग पण झालेली आहे, तिथे भाजी पण शिजते आहे. आणि स्वयंपाक जर झटपट करायचा असेल तर भाजी इकडे शिजत घालायची आणि इकडे पोळ्या करायच्या, म्हणजे आपली भाजी पण शिजते आणि पोळ्या पण होतात आणि स्वयंपाक पण लवकर होतो. तर इथे बघू शकता तुम्ही कोरडी भाजी केली आहे सुकी. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता 6 ते 7 तास झाले आहेत आणि मेथीदाणा पण फुगलेला आहे डाळीबरोबरच. आणि आता हे छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे. तर दाखवते तुम्हाला.